आणि पवार साहेबांची साथ सोडली यांना ही जनता या निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. एक कन्फ्युजन सारखं केलं जात होतं की आमचे आणि ताईंचे संबंध चांगले, साहेबांचे संबंध चांगले आणि लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम होता तो मंचरला पवार साहेब ज्यावेळी आले आणि पवार साहेबांनी शेवटच्या दोन मिनिटांमध्ये जे काही सांगितलं याचा संदेश हा संपूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी गेला. आणि या निवडणुकीत पवार साहेबांनी शेवटचं वाक्य उच्चारताना काय सांगितलं? पवार साहेबांनी एकच सांगितलं की ज्यांनी माझ्याशी गद्दारी केली त्यांना शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही काय करणार आता? धन्यवाद. की जो प्रश्न कधी या विधानसभा मतदारसंघामध्ये आलेला नाही ताई, डिंबे माणिकडोह बोगद्याचा, की निवडणुकीमध्ये तुमचं लक्ष विचलित करायचंय, कारण लोकसभेला संविधान बचाव त्याच्यावरती आम्ही लढलो. मोदी म्हणत होते इस बार चारसो पार, परंतु त्यांना हद्दपार करण्याचं काम तुम्ही केलं आणि आम्हाला अभिमान येत आहे याच मतदारसंघामध्ये मंत्री असताना आणि दोन दिग्गज नेते असताना देखील याच आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सह्याद्रीचा छावा डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना जे अकरा हजार तीनशेचं मताधिक्य मिळालं त्याच्यात शिरूर तालुक्यातील बेचाळीस गावांचा वाटा हा सोळा हजाराचा त्या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणून या विधानसभेमध्ये देखील तुम्हाला तुमची ताकद पुन्हा एकदा सिद्ध करून द्यायची. आज दुधावर यांना बोलायचं नाही, कांद्यावरती बोलायचं नाही, सोयाबीनवरती त्या ठिकाणी बोलायचं नाही, परंतु ज्या डिंबे माणिकडोहचा सातत्याने उच्चार केला जातो, हा प्रकल्प ज्यावेळी तयार झाला त्याचवेळी डिंब्याची क्षमता साडे तेरा टीएमसी, त्याच्यातलं एक टीएमसी पाणी हे डेड वॉटर आणि साडेबारा टीएमसी पाणी हे वापरासाठी सिंचनासाठी उपलब्ध आहे. ताई याचं वाटप असं झालं की कुकडी प्रकल्पामध्ये जी सहा धरणं आहेत, येडगाव, माणिकडोह, वडज, पिंपळगाव जोगा, चिलेवाडी आणि डिंबे, तर हा सगळा अडतीस टीएमसी पाणी, बत्तीस टीएमसी पाणी हे सिंचनाकरता आणि त्याच्यामधलं राहिलेलं सहा टीएमसी पाणी हे डेड वॉटर मध्ये आहे. आणि येडगाव मधून हा कुकडीचा कॅनल दोनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर ज्यावेळी जातो त्यावेळी त्याचा लाभ पुणे, नगर आणि सोलापूर जिल्ह्याला होतो.
डिंब्याचं जे पाणी येडगावमध्ये जातं, येडगाव हे डिस्ट्रीब्युशन सेंटर आहे, त्याच्यात या साई धरणाचं पाणी एकत्रित येतं. डिंब्यामधलं डाव्या कॅनलमधून सहा पॉईंट एकवीस टीएमसी पाणी हे फक्त तिकडे द्यायचे, उर्वरित साडेसहा टीएमसी पाणी हे आंबेगाव तालुका आणि शिरूर तालुका यांच्याकरता त्या ठिकाणी ते राखीव आहेत. त्याच्यामुळे कोणी जर बोलत असेल आणि सहकार मंत्र्यांना मी जो सवाल पहिल्या दिवसापासून विचारलाय ताई त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. जर डिंबे माणिकडोह बोगदा जर मंजूर असेल तर मंजुरीचा शासन निर्णय लोकांपुढे ठेवा, ठेवलाय. आणि जर निर्णय झाला असेल तर तुम्ही म्हणताय की मी पवार साहेबांची साथ बोगदा रद्द करण्याकरता गेलोय, तर अडीच वर्षात तुम्ही तिकडे जाऊन झाले, तो रद्द करण्याचा शासन निर्णय दाखवा. त्याच्यातलं काही त्या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं नाही. आणि म्हणून काल ज्या पद्धतीनं या बोगद्याच्या संदर्भामध्ये अजित दादा ज्या पद्धतीनं बोलले, तर ताई मग आमच्याकडे एक पद्धत आहे, आम्ही एकच सांगतो. काय सांगतो? हा बस एकच मिनिट बघ.
आता माणिकडोह, मी आता येताना माणिकडोह, डिंबे, येलदरी, आपल्या पिंपळगाव जोगा या धरणावरूनच आलो. आपल्याला मिळतं ते कुकडीचं पाणी त्या ठिकाणी मिळतं. आणि काही काही ठिकाणी बोगद्याने या सगळ्या गोष्टी करायच्या, बोगद्याने या सगळ्या गोष्टी करायच्या, बोगद्याने या सगळ्या गोष्टी करायच्या, या सगळ्या गोष्टी करायच्या. आम्हाला त्याचा अनुभव आहे, आम्ही काही भागामध्ये करून दाखवलेलं आहे. आज पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्याच्या करता आम्ही केंद्र सरकारशी बोललोय. ते म्हणले आम्ही तुम्हाला त्याच्यातनं निधी देतो. विरोधी पक्षाचे सरकार आलं तर त्यांचं केंद्र कुणी ऐकणार नाही. गोलमाल है भाई साहब.
ताई विषय क्लिअर झाला. आता मूळ विषय जो आहे की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये तुमचा शिरूरकरांचा वाटा साठ टक्के ऊसाचा आहे. तुम्हाला सभासद करून घ्यायचं ठरलं होतं की नाही? मीच अध्यक्ष असताना तो ठराव झाला, साखर आयुक्तालयात सहकार खात्याकडे दाखल केला. सहा हजार लोकांचे सहा करोड रुपये शेअर अनामत पोटी पडू नयेत. तुम्ही सहकार मंत्री आहात, तुम्ही आजपर्यंत या लोकांना सभासदत्व का दिलं नाही याचा जबाब तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागेल. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, उद्याच्या या निवडणुकीमध्ये या विभागाचा आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर सरकारमधून कुठल्याही परिस्थितीमध्ये या बेचाळीस गावातील, शिरूर तालुक्यातील, जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना सभासद मिळवून देण्याचं काम हा शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी करून दाखवील.